सव्वाशे वर्षे जुना एल्फिन्स्टन पूल इतिहासजमा झाला आहे. या पुलावरील वाहतूकही बंद करण्यात आली आहे आणि लगेचच पाडकामालाही सुरुवात करण्यात आली. ब्रिटीशकालीन एल्फिन्स्टन पूल पाडून त्याजागी नवीन उड्डाणपूल बांधण्यात येणार आहे. शिवडी-वरळी एलिव्हेटेड कनेक्टर हा उड्डाणपूल बांधला जाणार असून एमएमआरडीए हे काम करणार आहे. या प्रकल्पात 19 इमारती बाधित होणार आहेत. या इमारतींमधील रहिवाशांची पुनर्विकासाची मागणी आहे. पाडकामाला स्थानिक रहिवाशांचा तीव्र विरोध आहे. त्यामुळे दोन वेळा पाडकाम पुढे ढकलावे लागले होते. मात्र 12 सप्टेंबरला पाडकामाबाबत आदेश काढण्यात आला आणि लगेचच पाडकामाला सुरुवात करण्यात आली. आता नवीन पुलाच्या संपूर्ण कामाला 1.5 वर्ष लागणार आहे. म्हणजेच साधारणतः 2 वर्षानंतर नवीन एल्फिन्स्टनचा दुमजली पूल मुंबईकरांसाठी उपलब्ध होईल अशी अपेक्षा आहे. काय आहे पुलाचा इतिहास हे जाणून घेऊया. एल्फिन्स्टन पूल म्हणजे आताचा प्रभादेवी पूल हा 1913मध्ये ब्रिटिश राजवटीत बांधण्यात आला होता. बेसॉल्ट दगडांनी बांधलेला हा पूल परळ आणि प्रभादेवी परिसरांना जोडण्यासाठी आणि दोन रेल्वे स्थानकातील वाहतूक सुसह्य करण्यासाठी बांधला गेला. सुरुवातीला हा पूल पादचाऱ्यांसाठीच वापरला जात होता, पण नंतर वाहनांसाठीही पुलाचा वापर करण्यात आला. हिंदुस्थानात ईस्ट इंडिया कंपनीच्या राजवटीदरम्यान गव्हर्नर लॉर्ड जॉन एल्फिन्स्टन यांच्या नावावरूनच या पुलाला नाव देण्यात आलं होतं. जॉन एल्फिन्स्टन हे 1853 ते 1860पर्यंत गव्हर्नर होते.